ओ my God, समोर त्या डोंगरातून बघा मस्त झरा वाहताना दिसतोय. झूम करून बघूया आपण. सकाळचे 5:30 वाजलेत आणि आपली राईड सुरू झाली आहे. हेडलाईट एकदम डीम आहे, उजेड काहीच पडत नाही आहे. पावसाळ्याचे दिवस आहे तर thank God आता पाऊस लागत नाही आहे जास्त. पुढे गेल्यावर माहिती नाही काय आपण भिजू का ओले चिंब होऊ का काय होऊ. थांबा थांबा, सारसबागकडे जायचं आहे आपल्याला आणि तिथून पुढे शनिवारवाडा, उजवीकडे जायचं आपल्याला इथून. सारसबाग. तर पुण्यातल्या फेमस आणि एकमेव अशा ABC चौकात आलोय मी आता. ABC म्हणजेच आप्पा बळवंत चौक. इथून सरळ गेले की शनिवारवाडा आणि उजवीकडे दगडूशेठ गणपती. हा बघा, हा जो एरिया आहे, जी भिंत दिसते उजव्या साईडला, ही पूर्ण शनिवारवाडाचा एरिया आहे. आणि आपण येऊन पोहोचले पुण्याच्या एकदम मध्यभागी म्हणजेच शनिवारवाड्याजवळ. PMCचं मेट्रो स्टेशन आहे. ओके, कौवा काट गया रास्ता. समोरून एक ट्रेन जाते मस्त, माहित नाही कॅमेरा दिसते का नाही ते. ओके, सकाळच्या वेळेला मस्त वाटतं एकदम. आणि इकडे आहे नदी पुण्याची. पाणी कमी आहे कारण पाऊस थोडा कमी झाला आहे आता. I hope आपल्याला जास्त पाऊस लागू नये, आपल्या संपूर्ण भिजून जाऊया. थोडा थोडा बारीक आला तर हरकत नाहीये, पण एकदम जोरात भादा भादा नाही यायला पाहिजे. पुण्यातील शिवाजीनगर या एरियात आलोय मी आता. ओके, जुना पुणे मुंबई महामार्ग. आपल्याला जुना पुणे मुंबई महामार्गाच्या दिशेने जायचं. फाटा, तर नाशिक फाट्यावरून आपल्याला भोसरी मार्गे पुढे जुन्नरला जायचं आहे आज. हा भुयारी रस्ता आहे, अंडरग्राऊंड. ओके, लेफ्ट टर्न घ्या. ओके के के के, मस्त जबरदस्त रस्ता. <laughs> चिंचोळा गल्लीमधून गाडी दामतोय आपण. तर मी येऊन पोहोचलोय आता ओल्ड पुणे मुंबई हायवे. सरळ गेलं तर लोणावळा मुंबईला पोहोचतो, पण आपल्याला मधातूनच एक राईट टर्न घ्यायचा नाशिक फाटा भोसरीकडे.
रंगीला राजस्थान. ये राजगुरुनगर नाशिक. आपल्याला राजगुरुनगर साईडने जायचं आहे आणि पुढे नारायणगाव आणि त्याच्या पुढे जुन्नर. आता वातावरण बदललंय. भोसरीच्या पुढेपर्यंत आपल्याला ऊन लागलं होतं, पण आता आभाळ आलंय बघा. पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर आतापर्यंत आपण सगळ्यात लांबची राईड केली होती इगतपुरीपर्यंतची. नाशिकला तर सध्या नाही जाणार आहे आपण. भीमाशंकरची पण राईड करू आपण लवकरच याच पावसाळ्यामध्ये. मंचर राजगुरुनगर, ठीक आहे. संगमनेर पुणे, नाशिक पुणे अशा भरपूर बस दिसतात आपल्याला. काय जबरदस्त मस्त माहोल झालाय. ओ my God, सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे. वाव. तर हा जो एरिया आहे पुणे नाशिक हायवेचा जो काही मधला पार्ट आहे तो बिबट प्रवण क्षेत्र असा एक बोर्ड दिसला मला आता. म्हणजे या एरियामध्ये बिबटे भरपूर येतं, तेंदुए ज्याला म्हणतो. तर आजची आपली राईड होणार आहे जुन्नर साईडला. पुणे ते जुन्नर जवळपास 90 ते 100 किलोमीटरचं अंतर आहे आणि जुन्नरवरून पुढे जायचं आपल्याला नाणेघाट घाटघर साईडला. तर चला, नारायणगाव 26 किलोमीटर राहिले, तर नारायणगावला पण जायचं. ऊन पडायला लागलंय आता. नाशिक पुणे, नाशिक पुणे, नाशिक पुणे सारख्या रस्ता दिसायला. आणि एरिया तर जबरदस्त आहे बघा, शेतामध्ये मस्त घरं बांधलेले, खूपच जबरदस्त व्ह्यू दिसतोय. आणि कोणती आली असती बाबा पुणे, जा पुण्याला जा सगळे आईला. हो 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 हो, what a view. पुरा निसर्ग आहे सगळीकडे, पुरा. ते नाशिक हायवेवरती एक ब्रेक घेऊया आपण, नाश्ता करूया मस्तपैकी इथं. चलो रेडी आपली गाडी लॉर्ड स्प्लेंडर. पावसाला सुरुवात झाली आहे, बारीक थेंब यायला लागलेत, जॅकेट घालून घेऊया. चला नाश्ता झालाय, मस्त गरमागरम पोहे आणि आमटी खाल्ली आहे, थोडीशी एनर्जी आली आता बॉडीमध्ये. उत्तर शिवनेरी 34, भीमाशंकर 64 किलोमीटर. मक्खन रोड आहे एकदम मक्खन. हार पळाली लय बेकार.
नारायणगावला येऊन पोहोचलोय आपण आणि इथून नाशिक मलकापूर गाव आहे. उजवीकडे जुन्नर आहे 14 किलोमीटर. माळशेज भीमाशंकर पण इकडंच आहे. किल्ले शिवनेरी, छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान जे आहे शिवनेरी किल्ला, ते पण याच बाजूला आहे. हो हो हो, छत्रपतींचा मावळा जबरदस्त केलं इथं. आता सरळ रस्ता जातो हा जुन्नरला. सिनिक रस्ता आहे, एकदम मस्त जबरदस्त रस्ता आहे. किल्ले शिवनेरी 17 किलोमीटर. पाऊस पडल्यामुळे हिरवळ झाली चौकडे, त्यामुळे आणखीनच मस्त वाटतंय गाडी चालवायला. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जुन्नर, शिवजन्मभूमीत आपले स्वागत आहे. समोर दिसतो तो आहे शिवनेरी किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. तर शिवजन्मभूमी जुन्नर येथे येऊन पोहोचलोय मी. किती वाजले बघूया आपण. सकाळी 5:30ला आपली राईड सुरू केली होती. ओके, आणि आता वाजले आहेत 8:30. 3 तास लागले इथं येईपर्यंत. तर सरळ जो रस्ता आहे तो नाणेघाटकडे जातोय आणि इकडे डाव्या साईडला आहे शिवनेरी किल्ला आणि इकडे सरळ मागे गेले तर जुन्नरचं ST bus stand आहे.